नुकसान झालंय. सोयाबीनचं पीक तर अक्षरशः वाहून गेलंय, तर शेतातील सुपीक जमीनही वाहून गेली आहे. शेतकरी त्रस्त आहेत. कर्ज घेऊन जोपासलेली पिकं अशा पद्धतीनं पावसानं वाहून गेल्यानं पुढच्या वर्षभराचं नियोजन कसं करायचं, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. त्यामुळे सरकारनं आणि या नुकसानीचे panchnama करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय माधव दीपके यांनी.
तीन एकर soybean होतं, पूर्ण वाहून गेले.
हं.
हळदही होती, हळदही गेली वाहून.
बरं.
ऊस सगळा आडवा पडला आहे.
हं.
हा. शासनानं आता आम्हाला तात्काळ तात्काळ panchnama करून आम्हाला ताबडतोब नुकसान भरपाई द्यावं.
आजची अशी कंडिशन आहे की ऊस पूर्णतः झोपलाय. आ, ऊसाची जर एवढी नुकसान असेल तर बाकीच्या पिकाची किती नुकसान असेल?
सगळ्यात दमदार पीक आहे, मजबूत म्हणतो.
हा, सगळ्यात मजबूत पीक असून याचं एवढं नुकसान झालंय तर बाकीच्या पिकाचं किती नुकसान झालं असेल?
हं.
एवढंच मी सांगेल की बाकीचे पिकं मी सांगू शकत नाही एवढं नुकसान झालेलं आहे.
निंदन रुकत नाही, फवारणी रुकत नाही, मशागत रुकत नाही. ह्या सर्व खर्च करून सुद्धा या महिन्यामध्ये जे नुकसान झाले ते पाठीमागं अकरा महिने जे मेहनत केली त्याची पूर्ण मेहनतीची भरपाई याच्यामध्ये घातलेली असती.
हं. हं.
म्हणून एवढं शासनाला म्हणणं आहे की जे हे नुकसान झाले सर्व शेतकऱ्याचं, त्यांनी panchnama करून वेळोवेळी येऊन याची खात्री घ्यावी.
soybean ले एक पंधरा वीस दिवसामध्ये आता काढायला येत होतं, पण काहीच नाही.
हं.
फवारण्या झाल्या त्याला, सगळं झालं, अं, कोळपण झालं वगैरे सगळं झालं, पण काय करतात, टोटलच soybean गेलं हो.
बरं.
आणि कापसाचं तर काहीच राहिलं नाही, कापूस तर मुळापासूनच गेला.
soybean होतं, कापूस होतं, तीन एकर आमच्याकडे जमीन आहे.
बरं.
आता लेकरायला शिकवायचं काय, खायचं वर्षभर, याच्यासाठी थोडं शासनानं आमच्याकडे लक्ष द्यायला बघायला पाहिजे.
हो.
दरम्यान परभणी जिल्ह्यात